अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी, ती म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. फॉर्म भरल्याच्या नंतर प्रति फॉर्म मागे पन्नास रुपये मानधन, आदित्य तटकरे यांची माहिती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरताना अनेक अडचणी येत आहेत. अर्ज भरण्यासाठी पैसे मागितले जात असल्याने महिलांची आर्थिक फसवणूक थांबवण्यासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ठोस पावले उचलली आहेत. या योजनेतील अर्ज भरण्याची जबाबदारी आता अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यावर सोपवण्यात आली असून यासाठी त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी, तहसीलदार, तलाठी, पर्यवेक्षिका, वार्ड अधिकारी या घटकांकडून प्रभावीपणे काम करून घ्यावे अशा सूचना महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिल्या. योजनेची घोषणा झाल्यापासून कागदपत्रे जमवण्यासाठी महिलांची धावाधाव सुरू आहे. अर्ज भरताना येणाऱ्या अडचणीची तक्रार जिल्ह्यातील काही महिलांनी आदित्य तटकरे यांच्याकडे केली होती. याची दखल घेऊन योजनेच्या अंमलबजावणीतील काही बदल करण्यात आले आहेत. या संदर्भात मंत्रालयातील त्यांनी तातडीने बैठक बोलावली होती. तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सर्व समाजातील शेवटच्या महिलापर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी अंगणवाडी केंद्रात योजनेच्या परिपूर्ण माहितीचे फलक लावावेत. योजनेचे जेणेकरून महिलांना योजनेसंदर्भातील पात्र अपात्रतेचे निकष समजतील अशा पद्धतीने नियोजन करावे. तसे ऑफलाईन फॉर्म भरून घेताना कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊ नये अशा सूचना विभागांना देण्यात आल्या आहेत. अर्जामागे सेविकांना पन्नास रुपये मानधन. तालुका पातळीवर प्रत्येक अंगणवाडी सेविकांच्या व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्या ग्रुपवर योजनेची सविस्तर माहिती द्यावी. प्रत्येक अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी फॉर्ममागे पन्नास रुपये मानधन मिळणार आहे. सकाळी चार तास अंगणवाडी सुरू असते. त्यानंतर एका तासाचे प्रशिक्षण पद्धतीने प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना देण्यात यावे. सर्वांनी एकमेकाच्या सवन समन्वयाने ही योजना यशस्वीपणे राबवण्याच्या सूचना आदिती तटकरे यांनी केल्या आहेत. माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. मुरुड जंजिरा नगरपरिषद क्षेत्रातील पात्र लाभार्थ्यांचा अर्ज भरणे सुलभ व्हावे या उद्देशाने रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या निर्देशान्वये तथा रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपरिषदेचे तीन दिवस आठ जुलैपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाचपर्यंत शिबिराचे आयोजन केले आहे. पात्र लाभार्थ्यांचे शिबिरास अवश्य ती कागदपत्रे घेऊन हजर राहावे व योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन नगरपरिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक पंकज अनिल भुसे यांनी केले. योजने.